दिवाळीसाठी गोड शंकरपाळे खुसखुशीत, भरपूर लेयर्स असलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी शंकरपाळ्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मैदा, साजूक तूप, साखर, दूध आणि थोडासा बारीक रवा. त्यासाठी आपण ह्या वाटीने तीन वाटी मैदा घेतला आहे. अर्धा किलो शंकरपाळ्यांचं हे प्रमाण आहे. तीन वाटी मैद्यामध्ये म्हणजे अर्धा किलो मैद्यामध्ये आपण थोडासा रवा घालून घेणार आहे. तीन वाटीसाठी आपण सपाट एक वाटी पिठी साखर घेणार आहे. साखरेचं प्रमाण मी तुम्हाला सपाट वाटी घ्यायची असं सांगितलं, पण जर तुम्हाला गोड आवडत असेल तर फुल गच्च भरून साखर घेतली तरी हरकत नाही, पण एक वाटीपेक्षा जास्त साखर घेऊ नका. फक्त सपाटच्या ऐवजी फुल गच्च भरून घेतली तरी हरकत नाही. आणि इथे साजूक तूप घ्यायचं आहे मोहन देण्यासाठी अर्धी वाटी. हे प्रमाण मी तुम्हाला अर्धा किलो शंकरपाळ्यांचं सांगितलं आहे. जर तुम्हाला जास्तीचे म्हणजे दुपटीने असेल तर हे जे सांगितलेलं प्रमाण आहे प्रत्येक पदार्थाचं ते दुपटीने वाढवायचं आहे, दुप्पट करायचं आहे आणि तेवढं प्रमाण घेऊन एक किलोच्या शंकरपाळ्यासाठी ते घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून याच्यात आपण थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेणार आहे. याच्याने काय होतं तुम्हाला माहिती आहे, गोड पदार्थ असला तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे त्या पदार्थाची चव वाढते, त्यामुळे थोडंसं मीठ. आता प्रमाण आपण काय घेतलं आहे, तीन वाटी मैदा, त्याच्यात थोडासा रवा, अर्धी वाटी मोहन देण्यासाठी साजूक तूप, एक सपाट वाटी किंवा पूर्ण वाटी भरून पिठी साखर आणि त्याच्यासाठी पाऊण वाटी दूध. या दुधामध्ये आपण साखर विरघळून घेणार आहे दूध गरम करून, आणि मग ते दूध साखर पिठामध्ये मिक्स करून पीठ भिजवून घेणार आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी दूध वापरायचं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पाणी वापरू शकता, पण काय आहे, दूध जर घातलं तर शंकरपाळे अगदी छान मऊ खुसखुशीत होतात, चवही छान येते, त्यामुळे आपण इथे दूध वापरायचं आहे. आपल्याला हे शंकरपाळे फक्त पंधरा वीस दिवसातच संपवायचे आहेत, अगदी काही डब्यात ठेवून द्यायचं नाही, पटकन खाल्ले जाणार आहे, त्यामुळे ते शंकरपाळे खराब व्हायचा काही प्रश्नच नाही, म्हणून या ठिकाणी मी दूध वापरते. आता शंकरपाळे हे खुसखुशीत भरपूर लेयर्स यायला हवे असतील आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे जर करायचे असतील तर शंकरपाळ्यांचं प्रमाण अगदी अचूक घेतलं पाहिजे. म्हणजे त्याच्यात आपण जी साखर टाकतो ती साखर साखर जर जास्त झालं तर शंकरपाळे हे तुपामध्ये विरघळतात, तुम्हाला माहिती आहे.
आणि मोहनसुद्धा जास्त झालं तरीसुद्धा शंकरपाळे तळताना तुपामध्ये विरघळतात. प्रमाण अचूक घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रमाण जर चुकलं पुन्हा पीठ वाढवायला लागतं आणि मग ते परत मळायला लागतं आणि मग शंकरपाळे करायला लागतात. त्यामुळे पहिल्यांदाच सुरुवातीलाच प्रमाण हे अचूक घ्या. आता मी इथे अर्धा वाटी मोहन देण्यासाठी गाईचं साजूक तूप घेतलं आहे. हे आता आपण वितळून घेऊया. त्याच वाटीने आपण इथे पाऊण वाटी दूध घेतलं आहे. हे दूध आपण गरम करून घ्यायचं आहे. सगळं प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे आणि तूप वितळून घेतलं आहे. आता मैद्यात रवा आणि मीठ टाकून आपण मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यात हे गरम गरम तुपाचं मोहन टाकायचं आहे. सगळ्या पिठाला मोहन अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. अगदी अचूक प्रमाणामध्ये या शंकरपाळ्या केलेल्या आहेत, त्यामुळे शंकरपाळ्या हे नक्की खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे आणि भरपूर लेयर्सवाले होणार आहेत. दूध कोमट झाल्यानंतर त्याच्यात आपण ही मोजून घेतलेली साखर टाकून घ्यायची आहे. इथं मी पिठी साखर घेतली आहे, त्यामुळे ती दुधात पटकन विरघळेल. थोडंसं दूध गार होऊ द्यायचं आहे. याच्यात आपण वेलची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता रेसिपी करताना प्रत्येक जणाचं प्रमाण हे वेगळं असतं आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते, त्यामुळे शंकरपाळे हे वेगवेगळ्या प्रकारचे बनतात. मग कुठल्या पद्धतीने शंकरपाळे करायचे हा आपल्याला प्रश्न पडतो. पण मी जी पद्धत तुम्हाला दाखवली आहे ती अगदी अचूक प्रमाण आणि मस्त खुसखुशीत भरपूर लेयर्स येणारी, तोंडात टाकताच विरघळणारी असं शंकरपाळ्याचा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी हे गोड शंकरपाळे तुम्हाला दाखवते. करून बघा. आता दूध गार झाल्यानंतर आपण थोडं थोडं दूध ह्याच्यामध्ये, दूध साखर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तर तिथे पाणी वापरा. थोडं थोडं टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे.
जेवढं आपण दूध साखर घेतलं होतं तेवढं सगळं आपण पिठात टाकून घेतलं आहे आणि गोळा भिजवून घेतला आहे. एकदम सैल पण गोळा भिजवायचा नाही आणि एकदम घट्ट पण नाही. पीठ असंच भिजलं गेलं पाहिजे, म्हणजे जसे तुम्हाला पिठाला असे तडे तडे दिसत आहेत बघा. बघा पीठ एकदम मस्त भिजलं गेलं आहे, प्रमाण अगदी बरोबर झालं आहे. हे बघा असंच पीठ भिजलं गेलं पाहिजे, असे तडे तडे. आणि अशा पद्धतीचं पीठ भिजलं गेलं म्हणजे आपले शंकरपाळे छान येणार हे निश्चित. आता पाच मिनटं आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर शंकरपाळे लाटायला घ्यायचे आहेत. एकदम छान व्यवस्थित पीठ भिजलं गेलं आहे, घट्ट पण नाही सैल पण नाही. मोहन वगैरे सगळं प्रमाण, साखर सगळं व्यवस्थित झालं आहे. जेवढं आपण दूध साखर तूप घेतलं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये भिजवण्यासाठी वापरलं आहे. एकदम खूप प्रमाणामध्ये पीठ भिजवून नाही घ्यायचं आहे, कारण हे गोड शंकरपाळे तळायला वेळ लागतो. मंद गॅसवरती ते तळायला लागतात, खरपूस असे खुसखुशीत असे. त्यामुळे पीठ भिजवताना हे अर्धा अर्धा किलोचंच भिजवून घ्या. तुमच्या मदतीला जर कोणी असेल तर एक किलोचं पीठ भिजवलं किंवा त्याहून अधिक भिजवलं तर हरकत नाही. गोळा थोडासा पोलपाटवर चोळून घ्यायचा आहे आणि जाड शंकरपाळे लाटायचे आहेत, बारीक लाटायचे नाही. जाड शंकरपाळे लाटल्यामुळे त्याला लेयर्स पण छान येतात आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे हे गोड शंकरपाळे कधीही बारीक लाटायचे नाही, नेहमी जाडच लाटायचे असतात. इथे आपण गाईचं तूप टाकून घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे तळायला. अशी पीठ चोळून चोळून घेऊन लहान मोठी जशी पोळी लाटता येईल तुम्हाला तशी लाटायची आहे आणि एवढे जाड ठेवायचे आहेत जाडी शंकरपाळ्यांसाठी. आणि आता आपण ते कापून घेऊया. याला हे असे तडे पडतातच, असं प्लेन व्यवस्थित लाटलं जात नाही, ते कापून घ्यायचे आहेत. आणि आता हे सोडून घेऊया, सुटे सुटे करून घेऊया. हे बघा किती जाड आहेत, एवढ्या जाडीचे लाटायचे आहेत. आजूबाजूने तुम्हाला लेयर्स आत्ताच इथे दिसत असतील.
आणि जाड असल्यामुळेच ते थोडा जास्त वेळ आणि मंद गॅसवर तळायला लागतात, म्हणजे ते आतून पूर्ण मस्त तळले जातात. लेयर्स तुम्ही इथेच बघताय, बघा किती छान लेयर्स आलेत. असे सगळे शंकरपाळे एकदम लाटून घ्यायचेत आणि नंतर हळूहळू तळून घ्यायचेत. आता आपण तूप तापायला ठेवलं आहे, तापलं आहे का नाही ते बघूया. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघते. प्रथम मोठ्या गॅसवरती अगोदर तूप तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मिडियम करायचा आहे. गोळा टाकल्यानंतर तुम्हाला आजूबाजूने वरती असे बुडबुडे यायला लागले ते दिसतंय, म्हणजे आपलं तूप छान व्यवस्थित तापलं गेलं आहे. गॅस मिडियम केला आहे. थोड्या थोड्याच टाकायच्या आहेत, एकदम खूप नाही टाकायच्या सुरुवातीला. गॅस हा एकदम मंद पण नाही ठेवायचा, नाहीतर शंकरपाळे वितळतात. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आहे. दोन मिनटं तरी असेच मीडियम गॅसवर ठेवायचे आहेत, हलवायचे नाही आहेत. हे बघा असे सावकाश तळायचे आहेत. आता दोन मिनिटांनी झाऱ्याने थोडंसं इकडे तिकडे करून घ्यायचं आहे. छान तळले गेलेत गुलाबीसर रंगावर. हे बघा आता काढून घ्यायचे, जास्त काळे नाही करायचे. असे इकडे तिकडे करून घ्यायचे. बघा किती पातळ होते आणि केवढे फुललेत बघा. मगाशी जेव्हा आपण टाकताना अगदी बारीक होते, आता किती फुलले. असे आपण लाटले होते आणि आता त्याच्या डबल झालेत. दाखवते मी तुम्हाला तुपामध्ये, बघा किती फुललेत. थोडासा गुलाबीसर रंग आलाय. आता आपण हलवून घेऊया. हलक्याच हाताने हलवायचे. अशाच रंगावर काढून घ्यायचे. सुरुवातीला ते आपल्याला मऊ वाटतात, पण नंतर गार झाल्यानंतर ते खुसखुशीत होतात.
असं झाऱ्यावर उचलून घ्यायचे आहेत आणि मग तुपात सोडायचे आहेत, म्हणजे तूप अंगावर उडत नाही आणि थोडे थोडेच घ्यायचे आहेत. छान खुसखुशीत बिस्किटासारखा एकदम नानकटाईसारखे, आतून लेयर्स भरपूर आहे, छान पूर्ण व्यवस्थित तळली गेली आहे, अगदी जशी नानकटाई असते त्याप्रमाणे झाली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा My SuperKitchen. Bell आयकॉनला क्लिक करा आणि हाईपचं बटनसुद्धा दाबा.